श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा या लवकरात लवकर पूर्ण करोत एवढी स्वामींच्या चरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की आपले कुठेही अडकलेले पैसे असू द्या किंवा आपण इतरांना उधार दिलेले पैसे बिना वाद आणि भांडण न करता आपल्याला परत मिळवायचे आहेत, तर त्यासाठी आपल्याला काही उपाय देखील करायचा आहे. तर त्या संदर्भात आजचा हा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ खूप असा महत्त्वाचा आहे आणि तो मी अगदी थोडक्यात सांगायचा प्रयत्न करणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि जे कोणी चॅनलवरती नवीन असतील तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉनला क्लिक करा, कारण की जे नवीन येणारे व्हिडिओ आहेत तर त्याचं नोटिफिकेशन हे तुम्हाला लगेच मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाहीत. त्याचप्रमाणे श्री स्वामी समर्थ अशी कमेंट करायला अजिबात विसरायचं नाही. तर पहा, कधी कधी आपण इतरांना पैसे देत असतो, उधार पैसे म्हणून देतो, परंतु ती व्यक्ती असते तर ती व्यक्ती पैसे घेताना चांगली बोलत असते, परंतु पैसे जेव्हा आपल्याला घ्यायची वेळ येते तेव्हा ती खूप आपल्याला त्रास देते, वादविवाद किंवा भांडण देखील करत असते. तर त्यासाठीच आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर या उपायाने ती व्यक्ती आहे तर ती पैसे तुमचे ताबडतोब तुम्हाला तुमच्या जवळ आणून देईल आणि भांडण तंटा न करता ती व्यक्ती तुमचे पैसे तुम्हाला देऊन टाकेल. समजा आपण एखाद्या व्यक्तीला पैसे उधार दिलेले आहेत, परंतु जी व्यक्ती आहे तर भरपूर दिवस होऊन देखील किंवा महिने कित्येक वर्षे उलटून सुद्धा ही समोरची व्यक्ती आहे तर ती आपल्याला पैसे देत नाही, टाळाटाळ करत असते, पैसे परत करत नाही, उधार दिलेले पैसे परत करण्यास टाळाटाळ करते. किंवा अनेकदा आपण नफा मिळवण्याच्या दृष्टीने एखाद्या प्रोजेक्टमध्ये, व्यवसायामध्ये गुंतवणूक करत असतो, पण कालांतराने गुंतवणूक करून घेतलेली व्यक्ती आपले जे काही पैसे आहेत तर ते देण्यास टाळाटाळ करत असते. अशा वेळी आपले पैसे परत मिळवण्यासाठी काय करावे हे आपल्याला समजत नाही. अनेक जण पैसे परत मिळवण्यासाठी जोर जबरदस्तीचा मार्ग अवलंबतात व त्या व्यक्तीची शत्रुत्व पत्करतात, त्या व्यक्तीला धमक्या देतात. पण अशा कारणामुळे आपण विनाकारण आपले शत्रू वाढवतो, त्यातून क्वचित प्रसंगी आपल्या जीवाला सुद्धा धोका होऊ शकतो किंवा आपल्याला पोलीस स्टेशन तसेच कोर्टाची पायरी देखील चढावी लागू शकते. आपल्याकडे असली असली नसलेली सर्व पुंजी संपत चालली आणि सर्वात महत्त्वाची समस्या म्हणजे ज्यांना पैसे उधार दिले त्यांच्याकडून परतफेड करायचा नावच घेतलं जात नाही, त्यामुळे पैसा अडकून पडलाय, त्याची रिकव्हरी होत नाही. याला एकमेव कारण म्हणजे वास्तूमधला अग्नी बिघडणे. अग्नी आणि उत्तरेकडे अग्निदोष निर्माण झाला की व्यक्तीला आर्थिक समस्यांना सामोरे जावे लागत असते आणि म्हणून अशा वेळी जोर जबरदस्तीचा मार्ग न अवलंबता आपण तंत्रशास्त्रातील प्रभावी असे उपाय वापरून आपला पैसा परत मिळवू शकतो.
आपण तंत्रमंत्रशास्त्रातील असा उपाय पाहणार आहोत की ज्यामुळे आपण ज्या व्यक्तीला पैसे उधार दिलेले आहेत ती व्यक्ती स्वतः तुम्हाला तुमचे पैसे परत करेल किंवा तुमचे पैसे परत येण्याची अशी परिस्थिती निर्माण होईल की तुमचे उसने पैसे नक्की परत मिळतील. मग ती व्यक्ती एक असो वा अनेक. तंत्रशास्त्रातील हा उपाय आहे. तर यातील पहिला उपाय हा, जर तुमचे पैसे एखाद्या व्यक्तीने घेतलेले आहेत परंतु पैसे परत करण्यासाठी दिलेल्या मुदतीपेक्षा कित्येक दिवस, कित्येक महिने, कित्येक वर्ष उलटून सुद्धा ही समोरची व्यक्ती घेतलेले पैसे परत करत नाही, उधार दिलेले पैसे परत करण्यास टाळाटाळ करते किंवा अनेकदा आपण नफा मिळवण्याच्या दृष्टीने एखाद्या प्रोजेक्टमध्ये, व्यवसायामध्ये गुंतवणूक केलेली असेल पण कालांतराने गुंतवणूक करून घेतलेली व्यक्ती आपले पैसे देण्यास टाळाटाळ करत असते. अशा वेळी आपले पैसे परत मिळवण्यासाठी आपण हा उपाय करायचा आहे. हा उपाय तुमचे पैसे एखाद्या व्यक्तीने घेतलेले आहेत, काही दिवस काही महिने उलटले तरी देखील आपण पैसे परत मिळत नाही येत, तर आपण हा उपाय रविवारी किंवा गुरुवारी या दोन दिवसापैकी कोणत्याही दिवशी आपण हा उपाय करू शकता. म्हणजे बघा, गुरुवारी किंवा रविवारी या दिवशी आपण सकाळी सूर्योदयापूर्वी उठायचं आहे. सूर्य उगवण्यापूर्वी उठून स्वच्छ स्नान करायचे आहे आणि एक चटई किंवा कोणतेही आसन अंथरून त्यावर आपल्याला बसायचं आहे. बसताना आपले तोंड हे पूर्वेकडे होईल याची खात्री करावी आणि एक मंत्र आहे तो आपण बोलायचा आहे. या मंत्राचा आपण एकशे आठ वेळा जप करायचा आहे. तो मंत्र आहे ओम आदित्याय नमः. ओम आदित्याय नमः हा मंत्र तुम्हाला एकशे आठ वेळा या मंत्राचा जप करायचा आहे. लक्षात घ्या, आपण सूर्योदयापूर्वी हा जप करायचा आहे आणि जेव्हा सूर्य उगवू लागेल तेव्हा एका तांबे या धातूपासून बनवलेल्या तांब्यात म्हणजेच लोट्यात स्वच्छ जल घ्यायचं आहे आणि त्यात लाल मिरचीचे अकरा दाणे आपण टाकायचे आहेत. त्या अकरा बिया उजव्या हाताने आपण तांब्यामध्ये टाकायच्या आहेत व ते जल सूर्यदेवांना अर्घ म्हणून अर्पण करायचे आहेत. हे अर्घ आपण करत असताना सुद्धा ओम आदित्याय नमः हा मंत्र जप कायम चालू ठेवायचा आहे. अर्घ अर्पण केल्यानंतर सूर्यदेवांना हात जोडून आपले उधार दिलेले पैसे, उसने दिलेले पैसे मिळवण्यासाठी मी प्रार्थना करत आहे असं तुम्हाला म्हणायचं आहे. हा उपाय आपण दर गुरुवारी किंवा रविवारच्या दिवशी पुन्हा पुन्हा तुम्हाला करायचा आहे. म्हणजे जोपर्यंत तुमचे पैसे मिळत नाही तोपर्यंत तुम्हाला हा उपाय करायचा आहे. गुरुवारी किंवा रविवारी तुम्हाला हा उपाय अवश्य करायचा आहे. या उपायामुळे तुमचे जे काही पैसे उधार घेतलेले आहेत ज्या व्यक्तीने, ती व्यक्ती तुमचे पैसे हे नक्कीच देईल. दिवसातच तुमचे उधार दिलेले पैसे तुम्हाला नक्की परत मिळतील.
फक्त श्रद्धेने, विश्वासाने तुम्हाला हा जो उपाय आहे तर हा उपाय तुम्हाला अवश्य करायचा आहे. तसेच पहा, आपण दुसरा देखील उपाय पाहणार आहोत. म्हणजे हा उपाय आहे तर अशा लोकांसाठी आहे की ज्यांनी पैसे देऊन खूप सारा कालावधी उलटून गेला आहे, अगदी अनेक वर्ष उलटले आहेत, कित्येक वर्ष उलटले तरी पैसे मिळत नाही किंवा खूप मोठी रक्कम आहे, समोरची व्यक्ती पैसे परत करण्याची कोणतीही शाश्वती देत नाही, अशा वेळी हा उपाय आपण करायचा आहे. यासाठी तुम्हाला रविवार हा दिवस निवडायचा आहे. म्हणजे बघा, रविवारच्या दिवशी आपल्याला तांब्याचे पात्र घ्यायचे आहे. म्हणजे तांबे या धातूपासून बनवलेले ताट असेल, प्लेट असेल तरी देखील चालू शकते. त्या तांब्याच्या पात्रामध्ये आपण एक का कपुरी पान किंवा ज्याला आपण विड्याचं पान असं म्हणतो, त्याला नागिनीचं पान असं देखील म्हणतात. तर असं हे कपुरी पान देठासहित ठेवायचं आहे. पान आपण पालथे करून ठेवू नये, सरळ ठेवायचे आहे व त्यावर देशी कापूर म्हणजेच भीमसेनी कापूर ठेवायचा आहे. अगदी भरपूर प्रमाणात देशी कापूर आपण त्या पानावर ठेवायचा आहे आहे व हा कापूर आपण जाळायचा आहे. कापूर जाळल्यानंतर आपण एक स्वच्छ भुर्जपत्र घ्यायचं आहे. भुर्जपत्र म्हणजे हिंदीमध्ये त्याला भोजपत्र म्हणतात. पूजेच्या किंवा इतर आयुर्वेदिक औषधाच्या दुकानात हे भोजपत्र मिळून जाईल. नसेल तर साधा कागद घेतला तरी देखील चालू शकते. मात्र या कागदावर कोणत्याही प्रकारच्या रेषा नसाव्यात. कागद स्वच्छ कोरा असावा आणि त्या कोऱ्या कागदावर भीमसेनी का कापराच्या काजळाने ज्या व्यक्तीने पैसे घेतले आहेत त्या व्यक्तीचे आपण नाव लिहायचं आहे. लक्षात घ्या, फक्त नाव लिहायचं आहे, त्याचं संपूर्ण नाव लिहायचं नाही, फक्त नाव लिहायचं. आणि त्यानंतर आपल्या उजव्या हाताने या भोजपत्रावर किंवा या कागदावरती आपण सात वेळा थप्पी मारायची आहे, म्हणजे सात वेळा थाप मारायची आहे. आपला उजव्या हाताचा पंजा या कागदावर आपटायचा आहे. प्रत्येक वेळी हात आपटताना त्या व्यक्तीचे नाव घेऊन आपले उसने पैसे, उधार पैसे त्या व्यक्तीला परत करण्यास सांगायचे आहे. त्यानंतर हे भोजपत्र किंवा हा कागद त्या तिजोरीमध्ये, त्या कॅश बॉक्समध्ये किंवा कपाटामध्ये जेथे तुम्ही तुमचे मौल्यवान वस्तू ठेवता, पैसे ठेवता, धन ठेवता, त्या ठिकाणीच तुम्हाला ठेवायचं आहे. लक्षात घ्या, भोजपत्र किंवा कागद ठेवताना जे नाव आहे ते वरच्या बाजूला असावे, ते नाव पालथे घालायचं नाही. तर अशा प्रकारे हा कागद तिथे ठेवल्यानंतर आपल्याला या कागदावरती एक लाल रंगाचा दगड ठेवायचा. आता हा लाल रंगाचा दगड कुठून आणणार असा देखील तुम्हाला प्रश्न पडेल. तर यासाठी आपण कोणत्याही एक दगड घ्यायचा आहे, शक्यतो मोठा दगड, आणि या दगडाला स्वच्छ करून आपण कुंकवाच्या पाण्याने म्हणजे थोडेसे कुंकू टाकून या दगडाला लावायचं आहे. दगडाचा रंग लाल करायचा आहे. तर असा हा लाल रंगाचा दगड आपण या भोजपत्रावरती किंवा कागदावरती ठेवायचा आहे. मित्रांनो, हा उपाय ज्यांनी आपले पैसे घेतलेले आहेत त्या व्यक्तीला कोणतेही नुकसान पोहोचत नाही. फक्त त्या व्यक्तीला आपले पैसे परत देण्यास हा उपाय आहे. तर हा या उपायामुळे बघा तुमचे पैसे आहेत तर ते काही दिवसातच तुम्हाला परत मिळतील. तर बघा असे बऱ्याच जणांचे पैसे हे अडकलेले असतात. आपण एखाद्याला पैसे देतो आणि ते पैसे आपल्याला मिळत नाही, तर यासाठी देखील काही वास्तुदोष देखील आपल्या घरामध्ये झालेला असतो. कारण म्हणजे अग्निदोष. अग्निदोष होण्याचे पहिले कारण म्हणजे उत्तरेकडे जलतत्वात किचनचा बर्नर किंवा शेगडी असणे किंवा टॉयलेट येणे आणि त्याचबरोबर लाल रंगसंगती किंवा लाल इंटरियर असणे हे कारण देखील आहे. दुसरं कारण म्हणजे अग्नेय दिशेत अग्नितत्वात जलतत्व निर्माण होणे, पाण्याचा साठा अग्नेय कोनात असणे किंवा अग्नेय दिशेत निळी किंवा रंगसंगती असणे. बऱ्याच वेळा अग्नेय दिशेत किचनचा बर्नर असूनही जर किचनचा प्लॅटफॉर्म काळ्या ग्रे नाईटचा असेल तरी देखील अग्निदोष हा निर्माण होत असतो. हे जे काही वास्तुदोष आहेत तर यामुळे देखील आपले पैसे हे अडकून राहतात आणि पैसे आपल्याला मिळत नाही. परंतु हा जो उपाय आहे तर हे दोन्हींपैकी तुम्ही कोणताही एक उपाय करा, यामुळे तुमचे पैसे हे काही दिवसातच तुम्हाला परत मिळतील. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ होता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.